आजा भाई, आजा आजा, ये भाई ये ये. मागशी धावायला पाहिजे का तुला? मागशी धावायला पाहिजे का तुला? हा साल्या. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. संध्याकाळची सात वाजता मी आणि मम्मी, मस्त मम्मी रेडी वगैरे झाली आणि चाललो ना मी दिवाळीला. दिवाळीला दर्शन करायला चाललो शंकर बाबाचे त्या. आजची लास्टची रात्र. आज लय लेट उठलो, त्यामुळं सगळं लेट आटपलाय. तर आता आम्ही चाललो दिवाळीला, त्यांची दर्शन करून येतो आणि पूर्ण आज शेवटची रात्र कशी मजा करतो त्या बघा. नमस्कार आयो, बरे बघून बरा वाटला. मस्त.
आई बरी आहे.
सगळी बरे आहेत ना बरा? हा,
सगळी बरी आहेत, सगळी मस्त आहेत.
चालेल.
हाय.
हाय, नमस्कार, कशी आहेस?
मस्त. काली परलो आवरीच बोल आता.
<laughs>
मग बघ ये.
फिरायला का जायचं आता?
कवा निघशील बोल, मी तयार आहे.
चालेल, आम्ही तयार आहोत. बाबा येशील ना आता फिरायला?
बा- बाबा एक तिकीट, दीड तिकीट देणार आहे, दीड तिकीट मी भरेन.
हा आहेच नक्की
आईला घेऊन ये, आईला घेऊन ये.
आईला जेवून येईल.
मजा करू फुल,
जाम नाही मजा, जाम मजा केली.
लय मजा ना.
अजून आठवण करताना
सग आठवण, हा व्हिडिओ बघून आठवण येत सगळं.
अजून मी तर बघल्याच नाही व्हिडिओ.
मग
सांगताना ग तू आईशीच ग तू ताईशी असून दे बरं ताईशी ताईशी मजा.
बघायचं आता फुल मजा.
मग आता जाऊ नको. थांब.
आता थोडे थोडे टायमानंतर जाऊ आम्ही एकदा फिरायला, लांबूच जाऊ काहीतरी,
हा लांबून जाऊ, थंडी नुसतं या
कंटिन्यू जाऊ, फुल कुल्फी झाली पाहिजे.
पाहिजे.
हा
बाया कशी जाईल ते आपली कुल्फी फुल बिहारला,
फुल मजा.
बिहार आई.
दुका दुका
बिहारला जाम. पुढच्या वर्षा आमच्या गणपतीला पंच्याहत्तर वर्षा होणार, तर बाबा साड्या घेणार आहे सगळ्यांना.
नक्की का बाबा घेशील ना? व्हिडिओ बोललाय बघ,
अरे काय घे घेशील मग घे, साध्या घेणार.
घ्यावालाच लाग घ्यावालाच लाग
साध्या घे पण, साध्या घे पण घे, सगळ्यांना साड्या घे.
घ्यावालाच लागेल आता काय
आता घे जे.
आता यंदा सगळ्यांना कुर्ता घेतल्या
सगळ्यांना.
हा
हा
कमिटीचं, आम्हाला काय नाही.
हे कुर्ते बघ, हे बघ कुर्ते आणले सगळ्यांना.
ते बघ कुर्ता, ते बघ.
हे बघ कलर तुला पण ये ना तू हाय कुर्ता.
मग मग नाही का ना. मस्त मस्त.
आता सध्या घालून बघ म्हणजे तुला झाला.
हे सगळं आणले.
Hello guys, my new vlog.
hello, New blog. नाव सांग तुझा.
I am not Shlok.
श्लोक.
विघ्नेश घरत.
Let's
लाजत काय पोर बघायला आलास काय?
ये है परी
परी
को आधी हो गई दिमाग से पागल.
परी बोल ना.
<laughs> दिमाग से पागल बोलतो परीला. परी तुला काय बोलला बघ,
और अभी ये डरपोक निकल चुकी है.
डरपोक बोललो तुला.
ये देखो जा रही है डरपोक.
मला यो पण हा, हिंदी भैया नको
मग आपली भाषा बोल, हिंदी काय बोलतो?
और ये कुछ काम की तो नहीं है.
वो. हाँ, मैं ही हूँ वो.
ये
<laughs>
मराठीमध्ये बोल.
मग
बोल बोल.
हाँ तो मला एडिटिंग करायची आहे. आज का ब्लॉग यही खत्म होता.
हा जा सांग, ओळख करून दे सगळ्यांची.
तू सगळ्यांची ओळख करून दे दादा व्हिडिओ मध्ये.
तू मामा, ही आमची दीदी.
नको इंग्लिश करत.
हे बघ, हे बघ, पिवशी आहे.
स्टार्ट बोल.
बोलिये बोलिये.
ही आली बघ ज्ञानप्रिया या
ही आमची सगळी वानरसेना आली बघ, फक्त मी नाही वानरसेना आमची.
नमस्कार.
हे बघ, हे दादा, दादाला सांग.
हे साइड हो.
हा काय बोल ना दादाच्या जवळ.
हा सांग, सगळ्यांची ओळख करून दे.
हेलो गाइस, मैं
बोल, काय विचारायचं बोल.
गणपतीला या काय.
ये
सगळ्यांना लाईनीने उभं करा, सगळ्यांची व्यवस्थित ओळख करून दे ब्लॉग मध्ये.
हे हेल्मेट
ते येईल त्याला यायला.
व्यवस्थित व्यवस्थित. अरे मराठीमध्ये बोल आणि मग तो दादा हे करेल. मराठीमध्ये बोल.
ये चल बोल.
मी
तो भैया आहे.
हा बोल.
मैं नहीं सहता भाई.
ए
हाय गाईस,
नमस्कार. अरे दादा नमस्कार.
कोण आहे तिकडं?
जय भवानी, जय शिवाजी.
अरे कोण आलं? अंकल अंकल बोल. सिंगम सिंगम.
एकदम सेक्सी, एकदम भारी ट्रिप झाली ती तुझ्यामुळे.
हा सगळे आठवतात ना ट्रिप? हा Thank you. उद्याची आतापासून तयारी.
चालू
फुल भाजी का जेवण बिवण. नमस्कार.
उद्याची भाजीची तयारी.
पद पद माती होती तू बोला, आरत्या पुष्पांच्या घालून माळा, कपाळी लावून कपूर दिवा, केले दिसशी तू सुंदर सवाळा.
केशापासून तोरी कोडी भोकाशा अंबे तुझवातून कोण विनाशा इंद्राला प्रपंच जय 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 देवी महिषासुरमर्दिनी सुवरी सर्व तारक आरती प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म जय जय विठ्ठल परब्रह्म. भक्त संकटी नाना स्वरूपी स्थापित स्वधर्म, भक्त संकटी नाना स्वरूपी स्थापित स्वधर्म. अंबरशी कारणे गर्भवास कोशिशी, गर्भवास कोशिशी. रसातलाची जाता पृथ्वी पाठीवर घेसी, पृथ्वी पाठीवर घेसी. परोपकारासाठी देवा कासव झालासी, परोपकारासाठी देवा कासव झालासी. स्वधर्म जमर्दननी सावध केला, जमर्दननी सावध केला. सृष्टी ते रेणुका म्हणून सहस्रार्जुन वधला, सृष्टी ते रेणुका म्हणून सहस्रार्जुन वधला. श्री पृथ्वी दान दिले विप्राला, दान दिले विप्राला. सहावा अवतार परशुराम प्रगटला. आरती प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म, जय जय विठ्ठल परब्रह्म. भक्त संकटी नाना स्वरूपी स्थापित स्वधर्म, भक्त संकटी नाना स्वरूपी स्थापित स्वधर्म. मातला रावणा सर्व उपद्रव केला, सर्व उपद्रव केला. विनसे मनका स्वामी दुःख विनसा. सुख संपत्ती घर आवे, सुख संपत्ती घर आवे. कष्ट निसे सनका ओम जय जगदीश हरे. माता पिता तुम मेरे, तुम पुराण परमात्मा तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी. विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा. श्रद्धा भक्ती बढ़ाओ, श्रद्धा भक्ती मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की. जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ. बड़ी ममता
धन्यवाद धन्यवाद, thank you. तुझीच करते के.
हा, किती मग हे कष्ट करायला लागतं जेवण पण वाढायला.
किती काम केलंय ना, गामान गामान बालदी भरली बोलतो.
किती काम केलं, पावडर माझी उडली. मग काय आहे? शेंगांची भाजी, शेंगा, शेंग बटाटा टाकू.
सुंदर असा जेवण पण. Thank you.
किती भाऊ?
बस बस, दमवशील का बस.
बस. हो, शेंगा टाक बोल. त्याला शेंगा लय पट्टान घ्या.
हा डब्यान भरून ने.
त्याला त्याला आठवण आली चापांची, म्हणून शेंगा समजून चाप खातोय.
<laughs> शेंग चाप समजून शेंगा.
मग.
वयस दिवाळीशी घर आलो न जरासं बरं आराम करतोय, तर तैसाच बेडवर पडून होतो ना. आता रात्रीचं साडे अकरा वाजलं, चाललोय आता पशाना नसनचे न शेवटची रात्र आज. कैसं दहा दिवस गेलं समजलाच नाही ना, कधी फटाफट चाललं ना यार. कधी भारी वाटत होतं गणपती होतं तर, म्हणजे एकदम असा फेस्टिवल होता, सगळी मजा करत होती, मस्ती आणि एकदम आनंद होता. आता उद्या जातील गणपती बाप्पा. लय असं लय फास्ट टाइम जाते असं वाटतंय आजकाल, नुसतं फास्ट टाइम जाते, क्रेझी. शेवटची रात्र बोलतं ना मजा करू बरं. तर आम्ही पिझ्झा बिझ्झा मागवणार होतो, बट नको बरं रातचे पिझ्झा बिझ्झा, लय असं अनहेल्थी फूड होतंय. तर सगळ्यांचा ओपिनियन घेतला, तो बोलतो नको पिझ्झा. कॅट केलं होतो आणि मला पन्नास रुपये आले बाई, पन्नास आले. आणि आता मेडिकलला चाललो, लसूण चिवरा वगैरे घेऊन येतो आणि मस्त कांदा टोमॅटो टाकून भेल बनवू बरा न ती खाऊ, ती जरा चांगली आहे. लसूण चिवरा किंवा मटकी भेटली तर, किंवा मुगडाल, मुगडाल वगैरे बेस्ट. उलवे नोटमध्ये यकू असं मंडल वगैरे काहीच दिसत नाही गणपतीचा ना, आवाज नाही काही नाही, सगळा शांत. म्हणजे बिल्डिंग मध्ये नाही कोणत्या दहा दिवस गणपती वाटतं, पूर्ण शांत आहे उलवा अख्खा. फेस्टिवल वाईब यूज नाही उलव्यामध्ये. मेडिकलला आलो, लसूण चिवरा भेटते का बघू. लसूण चिवरा नाही भेटला तर मुगडाल तर शंभर टक्के भेटेल. चखना चखना भाई चखना, ये मिल गया भाई, मिल गया भाई. लसूण लसूण चिवडा आहे का बघ, मुगडाल आहे बघ, मुगडाल मुगडाल के. हा तो खाल्ली का आलू भुजिया आहे ते.
पण क्वांटिटी जास्त नाही होणार.
बस मग जास्तच पाहिजे ना, पब्लिक काय आपले. हे मेडिकलला आम्हाला लसूण चिवडा नाही भेटला, फक्त काय भेटलेली डाल भेटलेली, मुगडाल मुगडाल भेटलेली. अँड विचार केला प्राईज पण घ्यावा, रातच्या नसतं गावाचा, पण आता एक दिवस चालतो. <laughs> प्राईज नाही आता अशी. सेक्टर सतराला पण मेडिकल अवेलेबल, तया जाऊ आणि तया सगळा भेटतंय का बघू एक साथ. काय अशी मुगडाल तरी मोठी होती आहे आवरी, तया जावं लागेल परत. प्राईज पण नाही दिसत. दुसरा क्या ले सकते व्हेज में? मग आपण काय काय ठरवलं ना मुगडाल ना काय
चटपटा.
चटपटाच बनवायचं आहे घराकडे.
मूग डाल, न- लसूण चिवडा,
लसूण चिवडा भी नहीं इधर,
मटकी.
मटकी भी नहीं है. लसूण चिवडा दुकानावर आणायला लागेल. काय जात का बघू.
नगेट्स पण नाही चांगले. प्राईस नाही का बाई?
चेक करावं लागेल, चेक करून सांगतो.
करण्याचे सेक्टर सतराशे परत आलो. आम्हाला वाटलं तर काही ना काही भेटेल. आहे नगेट्स घेतलं ना मी. व्हेज आहे ना हे? हा व्हेज आहे. लेस आणि मूग डाल, लसूण जेवढा नाही ना बाई. <laughs> मग आलं नाही रे.
पेमेंट पेमेंट करू का मी? कॅश रे म्हणताय कॅश.
फुल खा ना फुल. आता हे बनवील कोण? तेलाची बाटली घ्या, नाही तर घरांचे करतील.
हा असतील का?
नगेट्स होतं ना ते बाजूला गेलं. रातचे रिच्चे नाही खायला पाहिजे रे.
ऑइली ऑइली नको,
हा ऑइली बिली नको रातचे रिच्चे गावाला.
अनहेल्दी असतं ते, जहेर असतं ते.
हा लय जहेर ना,
नाईटला ऑइल म्हणजे जहेर.
नको रातचे नाही खायला पाहिजे त्या. याच घेतलाय पण ऑइली नाही हो, हेल्दी आहे.
ते त्यात रिअल ऑइल असतं, यो जुना ऑइल खराब झाले.
नगेट्स वगैरे नाही खायला पाहिजे. काय काय विषय माहिती आहे? या आता बाई निघूत गाडी चालवत होतो तर बाई मागशी धावत ना, आता थांबलो तर हिंमत आहे का बाई?
हा हा ना
या तेरी येऊ का?
हा या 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 आता पलू पलू ना म्हणजे असं जाऊ आता
थांब आलो, थांब तुला. आजा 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 भिडले, आजा भिडले, आजा बाई, आजा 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 आजा, चल आजा चल आजा बाई, आजा आजा, ये बाई, ये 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 ये.
दारोडेचा बसतील
मागशी धावायला पाहिजे का तुला? मागशी धावायला पाहिजे का तुला? हा साल्या येऊ का? हा आव क्या येऊ आमच्या मागशी धावशील. कुत्र्यांचा ऐसाच आहे समोरशी आला ना यो थांबाचा बाई, जवळ आला ना ऐसा का थांबाचा, नाही तर ते अंगावर धावत येतानूच. पण थांबला ना का जाताना आरामात. एखादा पिसाळलेला असेल ना खाईल बरं की. आओ
तो डबका उपटाचा यो नजरच पायावर आहे.
डेंजर डेंजर पिसलवला कुत्र्याला, पण आमच्या मागशी धावत आलता म्हणून पिसलवला. नाही तर तुम्ही बोलशाल का ॲनिमल हॅरेसमेंट केलाय, बट असं नाही आहे. मजा घेत होतो बस, का त्याला मारला बिरला नाही आम्ही, फक्त धावरवलं.
लक्षाने येऊ दे.
काय रातभर काय खावालाय? मिसल पाव. गाईज फायनली आमचा चकना रेडी आहे. हा मेड बाय प्रशांत अण्णा. सुंदर असा काय तो आपला, काय तो आपला मूग डाल ना त्याला लेस टाकली
सवय आहे. लावली.
न मिनी बनवलाय. स्प्राईट, लिंबू आणि मीठ. हे बघ स्प्राईट. आयो कशी झाली मिनी बनवली? एक नंबर ना? हा एक नंबर झाली का? बेस्ट. बघ लेस टाकली म्हणून ना.
ही तुझी लेस कारली जाऊ भारी भारी लागतं.
पैशाची कवलास फुल बोलता हा सुट दे शंभर. आता मी मस्त थंडा आणि चकना खाला. चार वाजून वीस मिनिटं झाली. चहा आणि आता पार्लेजी खाणार मी, माझा फेवरेट खाना. तर तू खाणार का नाही पार्लेजी? हा
नाही, चांगलं नाही.
आवरा काय असतं कॅमेरा चालू हा अंग मोऱ्या देते रे,
काय ना
नाही, खाईन खाईन खाईन.
मग नाही देणार तुला.
मला
पोर बघायला नाही.
चहा थोडा कमी भरलेला, अजून मागवला काय. रात्रीचं पाच वाजलं ना मी रील बनवतो. रील आवरी डोका लावून सगळा लावून बनवतून ना तुम्ही लाईक नाही देऊ, ऐसा लाईक देशाला अशीच व्हिडिओ बनवतून सगळ्यांना रिलेट करेल अशी. एक तरी बंदा ऐसा असतंच नाईटमध्ये कॅट खेळताना. तुम्ही बघले असाल व्हिडिओ तर कशी वाटली ते सांगा ना, तेच व्हिडिओला कमेंट करा. सगळ्या मेहनत घेतली हे सगळ्या मी विचार करून सगळा बनवतून ते, बट आउटपुट आला पाहिजे लगेच. एडिट करून बघतोय. मेहनत बघा आम्ही काय काय केली हल्ली रील बनवासाठी. ट्रायपॉड नाही आमच्यावर. आयडिया बघा, ही आयडिया ही तुम्ही पण वापरू शकता. नाही हल्ली आमचं कॅरेक्टर उभा. आता आम्ही गणपती जवळची फला बनवली असं <laughs> रिअल काहीच रीलसाठी काय काय करायला लागते आता हे रंगवता म्हणा. काय असतं व्हिडिओ का व्हिडिओ का
लाईक बाबा
तीनशे व्हिडिओ करते का
कुंकू कुंकू
आज मी जागा आहे पण रीलसाठी आम्ही बनवतो नाही.
कुंकू कुंकू
भगवान प्यारी ना होते तो तुम्ही.
थांब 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 ब्लॉग करते. रील्स के लिए क्या क्या करना पड़ता है भाई साहब. अभी बज रहे हैं सुबह के छः, सहा वाजलं सकाळचं ना आर्टिस्टला बोलवलंय. <laughs> थांब की असा मी सांगू कुडाक्षी.
राव दे आता काय लागते आता.
शेवटची रात्र खूप सुंदर अशी रंगवलेली आहे. रंगीतदार रात्र, रंगीतदार रात्र.
बस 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 बस. पाला ती मस्त दे मस्त ती मस्त काय पैसे खरी मस्त आहे.
जवळ आहे. कसा वाटतंय बघ, कसा वाटतंय? हा काहीच कसा वाटतंय? पहिना बाबा बनवला यार दिसला मला.
ती नाही हा एक पावडर आहे काली काली त्या ती ती ते ते पाटाटली ना त्यान त्यान
<laughs>
हाय बघ काली काली.
काला गुलाब गुलाब. थांब चालू आहे का बघ रे त्या.
चालू आहे.
एक दोन तीन येते ना.
हा.
बेकार सिंग बेकार बाबा बाबा.
ज्ञानी बाबा.
पैसा पैसा
मुशावर मुशा खाली खाली.
दे टाकते
लांबशी कर बाबा, लांबशी सगळी दिसली पाहिजे.
एवढा
काम चाललंय.
जिंदगी से डर गया.
कंटेंट के लिए क्या क्या करना पड़ता
<laughs>
और
दादूस या करतोय.
गरम काय लावला यो उदबत्तीचा नाही ना, अबीर आहे.
दात
मुशा.
मुशी झाली.
दाढी
लाल लाल.
भारी आहे ना म्हणा.
अरे आवरी जे वर्षी जे लाल जे लाल
लाल आहे बघ कुंकू.
हम्म.
डेंजर भूत.
सरकटा संजय दत्त शमशेराबादला पाय हो काय आणलेलंस ना हो.
तो यो जे स्नॅपचॅट हॅक केल्यासारखं टाकतं का माझं स्नॅपचॅट वशी माझी स्टोरी. बस झाला.
क्या क्या करना पड़ता है.
हा मग दौरा भारी दौरा जास्ती चाललं.
केसाना केसाना सफेद लावला का?
कोणता वाजला? सकाळ झाली. ए लक्षात फोन कर.
काय वाटते काहीच घाबरली का? हा काय विषय होते का? रील्स साठी बनवलाय मी लुक. मुशी रिअल वाटतंय, अशी ठेवा लागेल, भारी दिसतंय ना म्हणा. काय वाटतंय?
मी न्यूज बनवली.
आता मी रावणाच्या रोलसाठी फिक्स आहे वाटतंय. कसं वाटतंय? मजा आली हा, मजा आली. मी रील बनवायसाठी हे केलाय, नाही तर आमचा प्लॅन होता याला मी झोपल्यावर करू बरं. आता सकाळचं सात वाजलं ना, मी घरात चाललोय आता. मस्त तोंड बिन धुवलं, आता फ्रेश झालो. अँड ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि रील्स वगैरे बघासाठी इंस्टाग्रामला फॉलो करा पहिला. आणि आज आम्ही तीन रील बनवल्या, ते एक एक दिवसांनी टाकते, कारण सगळ्या गणपती रिलेटेड आहेत आणि आज गणपती बाप्पा जाणार, आज विसर्जन आहे. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, विसर्जन ब्लॉग.